या.
साहित्य राहीलच ना सोबत.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आम्ही चाललो आहोत आता माझ्या सासरी, माझ्या सासूबाईंच्या इथे, आणि ऑटो केलेली आहे. आता डायरेक्ट घरपर्यंत जाणार आहे. आणि आमचा आज एवढा ट्रॅव्हल होत आहे. दोन्ही आत्यांकडे तुम्ही बघितलं, अगोदर जाऊन आलो आणि त्यानंतर मग आता निघालो. दोन वाजलेले आहे आता आणि तिथून मग पुढे पण जायचं आहे. तर हे सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार. आणि आज ठरवलंच होतं लवकर निघायचं आणि लवकर निघालं तर कसं मम्मीला पण संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत घरी जाता येईल, जास्त उशीर सुद्धा नको, कारण की मला नाशिकमध्ये थांबायचं आहे एक दिवस अजून आणि त्याच्यानंतर मग मी इगतपुरीला जाईल. कारण की कसं आता खूप जास्त कामं आहे करायची आणि जसं जसं पॉसिबल होत आहे तसं तसं आम्ही सगळं करत आहोत आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या मग हळूहळू तुम्हाला सांगेन मी. तर चला आता दोन मिनिटात मी पोहोचते आणि बाकीच्या गोष्टी तसं सांगेन मी तुम्हाला. दोन तीन दिवस एवढा पाऊस झाला आणि बघा पूर्ण गंगेवर असं पाणी भरलेलं आहे. हे बघा ना, त्या दिवशी तर काहीच पाणी नव्हतं मम्मी, आम्ही आलो होतो ना गंगा आरतीला. हा हा गंगा आरतीला आलो होतो तेव्हा काहीच नव्हतं पाणी. आता बघ किती पाणी भरलंय, पाणी सोडलंय ऍक्च्युली ते. त्या दिवशी बघितलं तुम्ही गंगा आरतीला आलो होतो तेव्हा खाली काहीच पाणी नव्हतं आणि आता पाणी सोडलेलं आहे तर पूर्ण भरलेलं आहे ते. आणि कधी कधी म्हणजे नेहमी असा पूर येत नाही, येतो पूर पण खूप वर्षापूर्वी ना असा पूर आला होता, हे सगळं डुबून गेलं होतं मम्मी, आहे की नाही? हा पूर्ण एरिया पाण्यामध्ये असं पूर्ण डुबला होता. ती गाडी ना उभी टी व्ही एस तिकडे, हा थांबायचं बस.
तुम्हाला मिस केलं? बापरे.
लागलं तिला बँडेज लावायचे.
हा ठीक आहे, बँडेज लाव, बँडेज लाव, बँडेज लाव.
हो चल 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 चला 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 चला.
या, झालं का व्यवस्थित सांग.
हो
हम्म.
आलो आम्ही आणि आता चहा ठेवते मी. चहा आता दोन तीन वेळेस चहा झाला, पण मम्मीने सांगितलं, म्हणजे इथल्या मम्मीने सांगितलं का थोडा थोडा चहा ठेव. आणि कारण की मोठ्या आत्याकडे पण चहा झाला, लहान आत्या आहे तिथे पण चहा झाला, पण आता इथे पण म्हटलं थोडा थोडा चहा ठेवते. कारण की असं ठिकाणी आपण जेव्हा पत्रिका द्यायला जातो ना तर चहा जास्त होतोच, तरी पण अवॉइड करते, थोडा थोडा सांगते.
तिकडे पण ते भेळवाल्याचं त्यांचं पण तसंच जमिनीवरती.
हा हे लागलं.
ते दोन दिवसात कर्फ्यू लागला.
कर्फ्यू लागली ना?
कर्फ्यू त्यांनी म्हणजे तिकडच्या लोकांना येऊन देत नव्हतं, इकडच्या लोकांना येऊन देत नव्हतं.
काय काय ती गोष्ट नको बोलू.
हा.
लग्नाला या, हळदीला पण या.
हो नक्की येऊ. हो नक्की येऊ आजीला पण.
हम्म. हम्म.
बस केलेली आपल्या इथून.
बर.
हा, तर तुम्ही बसमध्ये आपल्या इथूनच निघणार आहे बस एक दिवस अगोदर, तर तुम्ही या सगळे. ताई हो या
साई तर राहिलाच ना सोबत.
हो. पत्रिका देऊन झाले इथे नाशिकला आणि आता आम्हाला जायचं आहे दिंडोरीला मोठ्या ताईंकडे. आणि छोट्या ताई आहे त्या चार वाजता येणार आहे. मग तोपर्यंत आम्ही विचार केला तिकडनं जाऊन येतो, म्हणजे तोपर्यंत वेळ तरी वाचेल, दीड तास आहे अजून, तर जाऊन पटकन आम्ही येऊन जाऊ. आणि आजचा जो व्हिडिओ म्हणजे आज आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल आम्ही कंटिन्यू ट्रॅव्हलिंग करतोय, कारण की पत्रिका जेव्हा आपण देतो तर मग थोडीशी ट्रॅव्हलिंग होते आणि घरं जवळजवळ नसतात, लांब असतात. आणि दिंडोरीला पण अर्धा तास लागतो, अर्धा पाऊण तास लागतो ना जायला, एक तास लागतो घरपर्यंत पोहोचेपर्यंत, एक तास लागतो.
एक तास लागतो.
तर चला.
आला आला फोटो आला.
अगं थांब ना तुला, हा घे घे घे, पकडा हातात, पकडा पकडा पकडा, मला नमस्कार करू दे. चला
चला हिचं काढ बाबा फोटो. पप्पा नाही लावायचं.
आईला लाव, आईला आईला.
खूप लावायचं. या
चला चला चला.
या लग्नाला.
हो.
हो
अगं असं टाकतं का? चल चला निघायचं,
खाली सांडायचं का?
चला ताई ये मग.
चला चला. अरे वा.
अगं साई दादा ग, साई दादा येतो.
साई दादा उमा मामा नेतो. तर बस झालं, चल बस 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 चला.
विसरून जाता का? तुला पण लावलं का? तुला पण लावलं.
आम्ही आता दिंडोरीला जायला निघालो आणि अजून त्या बस आलेली नाहीये, तर आम्ही इथे आलो आहोत आता दिंडोरी नाक्याला. चला आता तीन पंचवीस ला बस येते म्हणून जे सांगितलं पाच मिनिटं आहे, म्हणजे लवकर पोहोचून जाऊ. जास्त गर्दी पण होत नाही इथे ना. या काळ्या पिवळ्या ज्या गाड्या असतात त्याच्यामध्ये खूप जास्त गर्दी होते. चला
परिबेलाला मी गार्डनमध्ये घेऊन आलेलो आहे आमच्या जवळच्या Exercise garden.
Exercise garden.
Yes, आणि तिथे
आणि मी पाठ होते, माझे पोट दुखते.
तुझं पोट दुखतंय आणि तिथे हळूहळू दोन शाउट आणि जवळच ते जे आहे समोर ते गणपतीचं मंदिर सुद्धा आहे तिथे.
हा, आणि एक्सरसाइज गार्डन प्लॅन करून जा. एक्सरसाइज करू.
या दोघी इथे एक्सरसाइज करतायत.
मी अजून मोठी होईल मम्मा सारखी.
तू अजून मोठी होशील मामासारखी.
हा.
कधी ग?
आता.
आताच?
हा, त्या एक्सरसाइज करताना त्या मोठा होता.
ओके. एक्सरसाइज केल्याने मोठं होतं.
हे मी अजून मोठी झाले.
<laughs>
हा गिरे बेलिंग क्रॉक्स घातले. हे क्रॉक्स घातले म्हणून बेला पैसे करते.
बिलिंग
माझं चप्पल स्लिपरी आहे, मला ते असं नुसतं जाते.
हम्म.
आम्ही उतरलो बस स्टॉप जवळ आणि ऑटो घ्यावी लागणार. आणि अर्धा तासात पोहोचलो पण ना. मम्मी म्हटली का खूप लवकर पोहोचलो कोमल आपण. म्हटलं अर्धा तासच लागतो मम्मी नाही का, पण कधी कधी ट्रॅफिक वगैरे असते किंवा काही खूप जास्त पाऊस पडत असला तर मग कधी कधी उशीर होतो. आणि इथून पाच मिनिटात तर पोहोचू. ऑटो घ्यायची, ऑटो पुढच्या साईडला आहे, इथे तर दिसत नाही मला ऑटो. चला पुढे जाते मी. आणि आता वाजलेले आहे बरोबर चार आणि पटकन आम्ही पत्रिका देऊ, कारण की मम्मीला सांगितलं जास्त उशीर नको व्हायला ना मम्मी. सात आठ वाजेच्या सात आठ वाजेच्या आत घरी मम्मी पोहोचली पाहिजे. पोहोचलो आम्ही.
हा
बस बस, गरम होते ना, पंखा लाव लाव, वाढू का अजून?
लावलेलं नाही का? आहे ना. बस बस.
आणि घेतलं जस्ट बसलो. आता मम्मीला म्हटलं किचन मध्येच बस, किचन मध्येच गप्पा होते.
कोण हॉस्टेलला गेला आणि कल्याण स्कूलला गेला ते.
त्या कल्याण त्यांनी किचन याच्यासाठीच मोठं ठेवलं का किचन मध्ये काम करता करता गप्पा मारते. तेच ना.
त्याला पोहे.
पोहे या पोहे बनवता येत ते.
आता इकडं मोकळं राहणार मी. पुढच्या वेळेस आली का त्यांना झोपी वगैरे करून ठेवणार असं गार्डन इकडं नाही का, शेजारची जागा आहे.
हा हा हम्म
शांत खेळते नाही अगं त्या.
हा नाही, ते आता थोडं मोठे होतील ना,
पसारा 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 खूप करतात त्या.
आता मोठे होतील ना पुढच्या वर्षी, मग सांभाळून जाल नाही का.
हा, आणि ते खेळणे पण व्यवस्थित ठेवत नाही त्या,
हम्म, तोडून टाकता लगेच नाही का.
तोडून टाकतात खेळण्या. इतके छान छान खेळणे घेऊन येतात ते, मनोरंजनाचे किंवा भांडे.
हम्म, मागं मी नाही का, मी भांडे भांडे वगैरे आणले तरी त्यांनी.
हा दोन दिवसात तिकडे तिकडे गेले ते भांडे, काहीच नव्हतं अजिबात.
मी पण घेऊन ठेवले होते ना हो कल्याण ताई भांडे, हे काचेचे ते कप बशा वगैरे नाही का, असे फेकताय फेकताय.
हम्म, पुरी काय लग्नाची, तुम्ही तर लग्नाची पुरी खा, तुझ्या पुरी आणि भजी खाली इतकं पोट भरलं.
हा
आता सगळेजण म्हणत होते ताई काय ऑगस्टमध्ये लग्न नाहीये. बघा ऑगस्टमध्ये भरपूर लग्न आहे. आता ताई पुऱ्या करून आलेल्या आहे लग्नाच्या बघा, आणि त्या पुऱ्या बघा गरम गरम छान झाल्या मम्मी.
पुरे पण झालं. हा छान झालं.
खा.
ताई आहे ना हो मुहूर्त?
मग आहे ना, आता मग बघ, आता लग्नाचे नाही का हे पुऱ्या करून आले.
हा तेच ना. ते ब- भर म्हणजे मोस्टली लोक असं ऑगस्ट मध्ये करत नाही ना, कारण की
नाही, ब्राह्मण काय म्हणतो माहिती का?
हे ब्राह्मणच आहे ना, ज्यांच्या मी पुऱ्या करून आले ते
हा
हा, ते लोक
ब्राह्मण आहे.
हा.
ते काय म्हणतात, आता हे पाच वर्षापासून ना काढलेले पंचांगांमध्ये या म्हणजे मुहूर्त काढलेले हे.
हम्म. हम्म.
आता समजा कोणाला शक्यच होत नाही, समजा आता बाहेर राहणारे असले तर मग त्यांना हे करू शकतात, ते लग्न करू शकता म्हणे, असं काही नाही म्हणे.
हम्म. मग एवढं मोठं या आजाराने एवढं शिकवलंय आपल्याला.
किती एवढ्या तिथी, हा इतक्या तिथी.
हे आजाराने एवढं शिकवलं, कोणी कोणाचं नाही, आई बापांशिवाय लग्न लागू शकत काय नाही का?
नाही ना.
ते करोनापासून तर सगळे सावध झालेले.
तुम्ही किती वाजता आले ताई?
आताच आले. तू फोन केला ना तेव्हा मी रस्त्यात होते.
हा हा हा. हा हा हा.
मी तुला फोन लावून पाहिजे म्हटलं अजून नाही आला हिचा.
हा हा.
म्हटलं हिचा फोन आल्यावरच निघल मी तिथून.
नाही ना, मम्मीला इथं पण मी अर्धा तासच थांबली आणि लगेचच निघून आली नाही का.
हम्म. हम्म. ती माझी मामी सासू वाट पाहते बाई सकाळपासून.
हा का?
हा, त्यांना पत्रिका माझ्याशिवाय नाही का, मी त्यांच्याशिवाय लग्नाला नाही काय म्हटलं.
हा हा हा. हा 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 हा.
म्हटलं येईन म्हणजे येईनच, ते म्हणे घेऊनच ये म्हणजे नाही का मामाला सांगायला तुझ्या.
हा हा हा.
ठीक आहे, पुढच्या गल्लीतच राहते, काही लांब नाही.
हा ते ते मम्मीला वाटलं त्या या बसनी, लाल बसनी ना जास्त उशीर होतो नाही का. तर मम्मीला म्हटलं अर्धा पाऊण तासात पोहोचून जातो म्हटलं नाही का.
हा, सी एन जी बस.
तर पण मग लवकर वेळ म्हणजे ऊन येऊन पण गेलो. मग म्हणते आले पण म्हटलं अगं वेळ नाही लागत म्हटलं नाही का.
आता रस्ते चांगले झाले ना, त्याच्यामुळे आता काही नाही, पहिल्यासारखं टाईम नाही लागत.
हा पण थोडा वेळ कल्याणताईकडे बसू आणि त्याच्यानंतर मग आम्हाला दुसरीकडे जायचं आहे. तर आज असं गोल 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 फिरणं चाललंय आमचं रोज, असं पूर्ण गोल गोल गोल. आणि हे झाल्याच्या नंतर थोडंसं आम्ही निवांत असू. आणि मी नाशिकलाच थांबणार आहे, मम्मी जाईल इगतपुरीला. तर असं आहे, बघूया आता कसं होतं, कारण की आता थोडेच दिवस राहिलेले आहे नाही का. आणि किती दिवस राहिले आता?
झाले आता काय उद्या ते नऊ, उद्या नऊ आणि दहा तारीख
नऊ.
झाले थोडे दिवस, सगळे इतके पटकन दिवस
म्हणजे झाले दोन तीन दिवस मग ते आवरा आवरतं.
चौदा तारखेच्या पुढं तर तुम्हाला नुसतं पॅकिंगच करायला लागते
निघून. पॅकिंग करायचं, एवढे धावपळ हे ते, त्याच्यामध्येच पूर्ण दिवस निघून जाईल.
हा ना.
सगळ्यांचे.
तेच ना.
काय करत होते जेव्हा हे पोर लहान लहान होते ना, तर एकूण एक वस्तू करत होते. नागलीचे पापड, तांदळाचे पापड, कुरड्या मी घरात करायची कल्याणताई.
हम्म. हम्म.
मी काय करायची, दोन दोन
हा,
मला तर खूप कंटाळा यायचा,
अडीच किलोची
साडीवर साडीवर टाकत असतील ना.
नाही, मिक्सर मध्ये वाटायची मी.
हम्म.
मला तर खूप कंटाळा यायचा, मी तर खूप चिडचिड करायची, मला नाही पाहिजे तुम्ही.
मिक्सरमध्ये वाटून हिला म्हटलं धर धर पात्र धरू लाग मला. तुझं काय चाललंय म्हणे, काय कुरड्या करते, पापड करते, वडे. माझं ते चालू,
कोमल, तुला खुर्ची आण ना ती.
हा आणते आणते.
माझं सगळं चालू ते कुरड्या, पापड, वडे बिडे सगळं एकूण एक मसाले बिसाले बापरे सगळं करत.
हा ना,
हम्म, मस्त अरे मस्त तिखट.
चांगलं.
असं पहिले लय लोक पुऱ्या वगैरे करायच्या, अहो, आमच्यात तर कोण एवढं करत नाही बसत पुऱ्या आणि बिऱ्या नाही का?
नाही अहो, पण पाच एक तरी एक किलोचे तरी करायचे नाही का, पाच जणी बरोबर पुरी शिवाय मध्ये पुरवठा पडतच नाही ना. मेन तर पुरी आहे ना.
हा ना.
तुम्ही नाही करणार? अरे एवढंच रवा भिजवायचा, तुमच्या तुमच्याच पाच जणी बोलून घ्यायच्या आणि करून घ्यायच्या.
हा, कोमल टायमाला केलं ना असं भरपूर आहे ना.
हम्म.
केलं का?
मग मनूच्या लग्नाला आम्ही सात किलो एक पायलीच्या केल्या होत्या.
हा. बाहेरच गेटच्या बाहेर बसले होते सगळे, गेटच्या बाहेर बसले होते.
हा, आमच्या ना. हा, तुमची मोकळी जागा होती ना त्यावेळेस.
हम्म. नाही नाही, नाशिकला पण पुढच्या साईडला बसले ना सगळे.
हा. हम्म.
तेव्हा मी एक दिवस आले, सारण करून दिलं, तेव्हा माझी कोमासारखी धावपळ.
हा हम्म. ताई आमच्याशी बोलतात, पण ताईचं कंटिन्यू काम चालू असतं. आता भाऊंचीच वाट बघत होतो आणि भाऊंचं पण इथे काम चालू आहे, तुम्हाला दाखवते मी. कसे भाऊ, बरं आहे ना?
हो, आत्ताच सिन्नरहून आलो.
आता आले ना? तर काम चाललंय दादा.
लोकेशन नावाचं काय?
मम्मीच्या आणि ताईंच्या चालल्या आता गप्पा, कसं काय करायचं. का हो ताई?
हो ना,
<laughs> साई ताई पण सांगताय कसं काय.
कोमलला प्रॅक्टिस आहे जास्त बोलायची आपल्याला.
<laughs> मी अशी बोलते, पण तुमच्या दोघांच्या जास्त गप्पा दाखवते, कारण की मी नेहमी बोलते, मला नेहमी बघतात सगळे नाही का. आता मम्मीला आणि तुम्हाला ना, म्हणजे मला असं वाटतं आता इथे येणं झालं नाही, मम्मीचं आता मला असं वाटतं दोन तीन वर्षानंतर येणं झालं ना.
हम्म.
बेला छोटी होती तेव्हा आलो होतो नाही का.
कोमल थोडा घे चहा.
हा थोडासाच देत आहे, खूप चहा झाला नाही का. हा ह्या चौथ्यांदा चहा आहे, आज चौथा आहे आज दिवसभराचा. तिखट आहे म्हणून ऍक्च्युली पोहे आपण पटापट एकदम खाल्ला गेले नाही का. छान झाले होते, एकदम चवदार झाले होते ते. तर ताईकडे चहा नाश्ता झाला आणि आता आमचे दुसरे नातेवाईक आहेत तिथे चाललो आहोत आता पत्रिका देण्यासाठी. आणि नातेवाईक खूप मोठे, म्हणजे म्हणजे काय म्हणतात का ताई त्याला, नातेवाईक खूप जास्त आहे इथे, गोतीसे परिवार खूप मोठा आहे.
नातेवाईक
चला आता आम्ही त्यांच्याकडे चाललो. कुठे चाललो? मामी यांच्या ताईंच्या मामी सासू, हा भाऊंच्या मामी आहेत, तिथे चाललो आहोत आम्ही.
माझ्या मिस्टरांची मामी मोठं आहे ना चांबरवाडा, हे जे मस्जिद आहे ना,
पेरूचं झाड बघ मम्मी, हे बघा पेरूचं झाड.
हे तर किती पेरू लागले.
पेरू लागलं, जाऊन दाखवते बघा तुम्हाला, किती छान आहे पेरूचं झाड आहे ते.
असं गार्डन वगैरे असतं ना लावायला, मग छान वाटत ते.
हा ना छान.
हा मोठी जागा असेल तर नाही का,
नाव दिलं का तुमचं?
एवढं काढून घ्या व्यवस्थित.
ते
ते केस स्टाईल पाहत केसाची.
लग्नाला यायचंय तुम्हाला, हळदीला घरी.
हो येऊ ना नक्कीच, येऊ ना.
हे बस पण गेलेली आपली आदल्या दिवशी सगळे सोबत पुण्याला लग्नाला.
येऊ येऊ. गळ्या भेट गळा भेट राहिली का? छान दिसतंय दोघी, तिघी छान दिसतंय.
समोर बघा ना का दोघं. हा
चला.
नहीं ना, फोन करने वाली थी लेकिन आज ही याद आई थी मला को कल आया था टंकी लेना ना ये. हाँ दो मिनट के बाद फोन करते हैं, वो मेरी भाभी आई ना.
पहिल्यांदा आल्या लग्नाचं वेगळं राहील काही नाही का, पहिल्यांदा लग्नाला आल्या नाही नाही.
नाही नात्याची नाहीच गरज खरंच.
आता नाही समजलं लागतं.
नेसून घ्यायची साडी ती हलकी कशी असो, पण आज ती त्याचा मान नेसायची.
नाही तसं काही नाही हो, हलकं फुलकं काही नाही बरं का.
नाही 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 नेसायला लागणार असं म्हणते नाही का.
नाही नेसेल ना मी, काही नाही, काही नाही एवढं.
बांगड्या उद्या तुम्ही म्हणशाल ना त्या बांगड्या त्या माझ्या माझ्या वाटच्या भरून टाका.
हा बरं ना मग. हा
घ्या आता साडी नेसून.
लग्नाला यायचंय तुम्हाला आवर्जून, हळदीपासून तुम्ही पाहिजे तिथं मला.
मग चौदा हा मग राहणार म्हणजे राहणारच सहपरिवार.
हा सहपरिवार तुम्ही या.
हा सहपरिवार सासूबाई पासून सगळे.
सासूबाईपासून सगळे तेच पाहिजे मला. मी मनोजला पण ते म्हटलं, मला
आलं तर मग आमचं मला मताने रईट सुद्धा तयार होऊन जाईल लगेच नाही का.
मनोजला तेच म्हटलं, मला सगळे पाहिजे म्हटलं. त्या दिवशीच बोलणं झालं आमचं, म्हटलं मला सगळे पाहिजे म्हटलं.
हा सगळेच येतील सगळे. हा ना हा सगळे सगळे येतील, तुमच्या मनासारखं होईल नाही का.
तेच म्हटलं सांगितलं मी त्यांना.
सगळ्यांनी नाचू कुदू एन्जॉय करू लग्नाचा नाही का.
एन्जॉय करू तेच ना. हा ना, आम्ही आलो आहोत आता नानीकडं.
नाही हो मला नाही घ्यायची.
नानीला पत्रिका द्यायला आलो आहोत आता.
नानीला पत्रिका द्यायला.
हो.
इकडे चहा पाहिजे तुला?
मग ही जाईल ना उद्या मम्मी.
हा जाऊ ना उद्या.
लग्नाला यायचंय तुम्हाला आवर्जून.
बाबा काय एवढा लांब.
हा
त्यांची मिसेस मस्त कडक येणार बाबाची.
हा. हे आहे ना, काय आधीपासून आधीपासून आपल्या सोबत राहतील ना या
आत्याबाई कडक येणे यायची.
हा ना.
लग्नापर्यंत, लग्न पार पडेपर्यंत.
हा, लग्न पार पडेपर्यंत.
मग नवरीला नवरी आ नव
गाणे म्हणायला गाणे म्हणायला नवरी नंतर इकडे आल्या का नवरी पण राहतील बरोबर त्या घरी आल्या का.
मग बरोबर. हा हा
होतं आपल्याकडे ते नंतर नाही का दुःख काढायला आणलं का आपण आणि एक जण आजीचं वर्ष साधत गाणं नाही म्हणायचे मामा.
हा हा हा. तेव्हा ते नाही ना मजलू, नाही ना मजलूचं गाणं म्हटलं होते.
हा हा पप्पा होते.
हा तेव्हा
चला चला, घ्या काळजी.
या मग.
Bye Bye.
Bye bye.
Bye bye. हो हो लवकर चल या लग्नाला.
हो.
चला.
ते मोबाईल वगैरे घेता ना?
तर आम्ही तिघेही रेडी झालेलो आहोत. हे बघा, तुम्ही कल्याणताईला या अगोदर ड्रेसमध्ये बघितलं नसेल तर छान त्यांनी आज ड्रेस घातलेला आहे. आणि मम्मीचे ड्रेस नेहमी छानच असतात. तुम्ही नेहमी कमेंट्स करतात मम्मीचे ड्रेसेस खूप छान छान असतात. तर आम्ही चाललो आहोत आता साड्यांची शॉपिंग करायला. कुठे जाणार आहोत आणि त्यासोबत शॉपिंग कशी करणार आहोत, साड्या कोणत्या घेणार आहोत, हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार. आणि या दोघींची चॉईस कशी आहे हे पण तुम्हाला बघायला मिळणार, कारण की तुम्हाला माहिती मम्मीकडे वेगवेगळ्या साड्यांचं कलेक्शन आहे. आमच्याकडे साड्यांची काही कमी नाही आहे. इथे पण साड्यांचं वेगळं कलेक्शन आहे, इथे पण साड्यांची काही कमी नाही आहे. कमी फक्त माझ्याकडे आहे, माझ्याकडे जास्त साड्या नाही आहे. तर ड्रेस घालते नाही की नाही, की नाही मम्मी?
ड्रेस घालते. हो
हम्म.
मम्मी म्हणते हो ठीक आहे चला आता आम्ही
आमच्याकडे साड्यांचं, तिच्याकडे ड्रेस आणि कपड्यांचं कलेक्शन हे नाही सांगत ती, आमच्या साड्याचं सांगते ना फक्त.
हम्म. आता मम्मीचं पण कलेक्शन वाढतंय ड्रेसेसचं आता.
ड्रेसेसच. हा.
हम्म.
हा ते ड्रेसेस.
मम्मीला तिकडचे ड्रेस. फोन आला का? थांब.
तर चला आता थोड्या वेळात ऑटो येईल, आम्ही रिक्षामध्ये बसतो आणि मग जातो आणि हे सगळं तुम्हाला दाखवतो.
हा दादा, कुठे?
चला बसा, चल. ओ टी पी का?
Five four five eight.
Tractor मध्ये नाही का.
गेली का हो? गेली.
चांगले कलेक्शन आहे ना इथं पण. आणि तुम्ही बघितलं, सगळ्यांना पत्रिका दिल्या, गप्पा झाल्या छान. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पत्रिका दाखवली, लग्नाची तारीख सांगितली. आणि भरपूर जण हे पण विचारत होते लग्न कुठं आहे, तर लग्न आहे पुण्याला. आणि माझ्या यूट्यूब फॅमिली मेंबरला सुद्धा इन्व्हिटेशन मला द्यायचं आहे. कालच्या ब्लॉगमध्ये मी बोलता बोलता विसरून गेले आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला सुद्धा मी इन्व्हिटेशन देते, तुम्ही सर्व या लग्नाला. आणि ही आहे लग्नाची पत्रिका, तुम्हाला सगळ्यांना दाखवते आणि इन्व्हिटेशनसुद्धा देते. आणि तुमचं प्रेम आणि तुमचा आशीर्वाद असाच आमच्यासोबत राहू द्या. खूप ट्रॅव्हलिंग झालं आमचं दिवसभर, आम्ही तुम्ही बघितलं कंटिन्यू आमचं जाणं येणं जाणं चालूच होतं. आणि त्याच्यात साडी घेतलेली आहे मम्मीला आणि छोटीशी छोटीशी क्लिप मी ॲड करते जेव्हा आम्ही साड्या घ्यायला गेलो होतो. तुम्हाला दाखवते, कलर पण सुंदर आहे. ही साडी घेतलेली आहे मम्मीला, म्हणजे या मम्मीला कशी वाटली मला नक्की सांगा. आणि ताईंनी पण सेम अशी साडी घेतलेली आहे, फक्त थोडासा कलर डिफरंट आहे. पण हा मला कलर आवडला ॲक्च्युली. याचा जो ब्लाऊज पीस आहे ना त्याची डिझाईन एकदम मस्त होती आणि एकदम असं भरलेली होती बघा. आणि कलर पण एकदम फ्रेश आहे, काठ पण एकदम मस्त आहे. कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. वेला ये व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला इथे बघ,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Remember, you are with the subscribe down.
Bye.